नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण तुळजापूर शहरामध्ये सर्वसामान्य जनतेची मुलाखत घेणार आहोत. काय या जनतेच्या मनामध्ये नांदतंय ते पाहणार आहोत, कारण सध्या विधानसभेची रणधुमाळी पूर्ण होत आलेली आहे. कसा प्रचार झालाय, काय लोकांचं मत आहे आणि तुळजापूर धाराशिव मतदारसंघातला कोणता उमेदवार निवडून येण्याच्या मार्गावर आहे हे पाहणार आहोत. ते आपण विचारूया या तुळजापूर शहरातल्या लोकांना. काय मत आहे हो साहेब?
धीरजभाई पाटील.
धीरजभाई पाटील. कशावरून? काय काम नाही, धंदा नाही, कायच नाही.
निष्ठे ना.
कसली निष्ठा?
पक्षाची एक.
काय?
एकनिष्ठता ना.
एकनिष्ठता. ते काय काम केलंय, काय जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते ते.
जिल्हाध्यक्ष. हो.
काय तुम्ही कोणतं गाव तुमचं?
तीर्थ खुर्द.
मग काय काम केलंय?
सगळीच कामं केली तुम्ही.
सगळेच काम. काय मत आहे हो?
आमचं मत आहे की आपले तुळजापूर शहराचा नेता म्हणजे आमचा धीरजभाई पाटील. गेल्या बारीच मी शिवसेनेचं काम करत होतो. गेल्या बारीच भाजप आणि शिवसेना येत होती, तर राणा पाटला निवडून दिलं. राणा पाटलांना तुळजापूरमध्ये काही विकास केला नाही. राणा पाटलांना आपला सगळा विकास त्यांच्या त्यांच्या धाराशिवला आणि राणा पाटलाचं स्थायी गावा धाराशिव. तुळजापूरमध्ये काहीच विषय नाही. तीर्थ खुर्दमध्ये पंचवर्षीय राणा पाटील एकदा बी आला नाही.
तीर्थ खुर्द कोणतं, बारकं का थोरलं?
लहान तीर्थ, तीर्थ खुर्द. बारकं तीर्थ आहे. आणि आम्ही आता निवडून देणार तर धीरजभाई पाटील. धीरजभाया जिल्हा परिषद अध्यक्ष होते. गोरगरीब कोणा डोळ्याचं ऑपरेशन म्हणा, कोणा दवाखाने मोफत केले. तुळजापूर पावननगरीमध्ये मंदिराची काय अत्याचार होते भाविकावर, ते त्यांनी समजून घेऊन सगळे दर्शनाची तुळजापूरमध्ये आम्ही निवडून दिलं तर धीरजभाया पाटील देणार आहेत.
या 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 हा.
भाजपनं आतापासून काही
अहो, राणा दादांनी तुळजापूर मतदारसंघासाठी 2000 कोटी रुपयाचा निधी आणलाय म्हणून सांगितलं.
अहो, काय निधी आणलाय? राणा पाटलाची कामं झाली होती मंजूर 5 वर्षाखाली. हा राणा पाटील आता निवडणूक आल्यानंतर आता उद्घाटन करताय प्रत्येक कामाचं. अहिल्यादेवी होळकर म्हणा, कुठे इथं वडार समाजामध्ये तुळजापूर
300 कोटी रुपये शहरात कामं चालू आहेत म्हणे की.
काय चालू आहेत काम? मला कुठलं बी काम करू तुम्ही दाखवा आता. ते राणा पाटलाचं काम दाखवा, मी तुम्हाला जागेवर 50,000 रुपये बक्षीस देतो.
काय मत आहे बाबा, काय म्हणाले ते 50,000 रुपये पत्रकाराला बक्षीस?
बरोबर आहे.
काय बोलायला?
बरोबर आहे.
अहो,
काय आज शेतकऱ्याची काय अवस्था आहे? सोयाबीनला काय भाव आहे? काय चालतंय सोयाबीनला? विमा नाही.
अहो, लाडकी बहीण तुम्हाला दिली.
सोयाबीनच्या काय करायचं आहे? लाख रुपयाने काय करायचं आहे?
बर.
हा, तेलाचे भाव काय आज?
आपण गाडीवाल्याला विचारू बरं. कोणतं आहे तुमचं गाव?
मंगरुळ.
मंगरुळ. काय तुमचं काय मत आहे बाबा, कोणाकडे कौल आहे जास्त?
धीरजभाई पाटील.
इकडून ये बरं, इकडून जरा इकडून.
धीरजभाई पाटील.
कशामुळं?
ते माणूस चांगला आहे.
शहरामध्ये कामं चांगली आहेत का?
शहरामध्ये चांगली आहे ती.
बर.
हा.
धीरज भाया पाटील.
हा.
आणि राणा पाटलांनी एवढे कामं केलेत म्हण तुळजापूर तालुक्यामध्ये.
नाही, मी शिवसेनेचा कार्यकर्ते आहे.
बर.
महाविकास आघाडी संघ उमेदवार आहे.
कार्यकर्ता शिवसेनेचा. बाबा काय म्हणलं? बोला बोला साहेब बोला.
आमचं मत धीरजभाई पाटलांना.
काय कारण?
जिल्हा परिषद सदस्य ते जिल्हा परिषद अध्यक्षपर्यंत येणाऱ्या दीनदलिताचे आघाडीने काम करतात, दीनदलिताचे.
बाबा, कोणत्या गावचं?
त्यांच्यासाठी आम्ही धीरजभाई पाटलांना, त्यांच्यासाठी धीरज पाटलांना मतदान करणार.
कोणत्या गावचं बाबा? चांगली गोष्ट आहे, बोला. कोणत्या गावचा हो तुम्ही?
बसवंतवाडी.
हा, बसवंतवाडी.
बसवंतवाडी.
कुणाकडे कौल आहे?
काय सांगतायत
काय सांगतायत ना, असं कसं जमणार? अहो मला सांगा, ही तुळजापूर मध्ये राणा पाटलानं 2000 कोटी रुपयाचे काम आणलेत म्हणा.
काय नाही.
हा, काय झालं?
मालाला भाव नाही राव, कांद्याला भाव नाही.
लाडकी बहीण दिली, सगळं दिलं, मग आता कसं कुणा शेतकऱ्याला काय लावलंय?
शेतकऱ्याच बरोबर आहे बघा. हम्म.
शेतकऱ्याला काय?
काय नाही, मी म्हणाल शेतकऱ्याला नाही काय.
हा, मग आता कुणाकडे आहे हवा?
<laughs> आता काय काय सांगतायत ना जनतेचा कौल आहे.
कुणाकडे हवा? कुणाकडे आहे? तरी हवा कुणाकडे आहे?
हा, बहुतेक आघाडी सरकार, महाआघाडी, विकास आघाडी बसते ही गोष्ट आहे.
हवा कुणाकडे? महाविकास आघाडीचं कोण आहे इथं?
वर वर यायची धुरंधर शरद पवार, उद्धव ठाकरे, शरद पवार, बाळासाहेब.
कोण आहे? कोण आहे उमेदवार? उमेदवार कोण आहे? निवडणूक बाबा
तिथला हा तिथला हा धीरज पाटील आता.
हा, मग
हा हा पण आता अंदाज काय जगातला सांगता ना.
बर बर, धीरज महाविकास आघाडी आहे का?
हा.
अहो लाडकी बहीण, थांबा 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 थांबा. कोणत्या गावात जाव?
सोलापूरचं.
सोलापूरचं. मग ह्या देशामध्ये, ह्या राज्यामध्ये आता कुणाचं सरकार आहे?
मोदी.
मोदी. मग आता कुणाला निवडून द्यायचंय?
मोदीला.
कसं काय? लाडक्या बहिणीला तो 1500 रुपये दिले आणि लाडक्या भावाला काटा काढला त्यांनी.
लाडका भावाला जाणार आहे आम्ही.
100 रुपयाचे ते कितीला झाले?
काय बाबा, काय मत आहे? काय महाविकास आघाडी सरकार का महायुती सरकार?
पैसे खाणार आहे त्याला सांगणार आहे.
राज्यामध्ये कुणाचं सरकार यावा?
आता सरकार आहे की मोदी?
मोदी सरकार ते केंद्रामध्ये आहे, इथं देशा राज्यामध्ये तर बोला बोला, तुमचं साहेब राहिले राहिले काय म्हणलं तुम्ही?
येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीची महाराष्ट्राला गरज आहे,
महाविकास आघाडीची महाराष्ट्राला गरज आहे.
गरज आहे. त्यासाठी आम्ही सर्व सामान्य जनतेचं एकमत आहे की महागाई रोखण्यासाठी, त्यासाठी आम्हाला काँग्रेस पक्षाचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे काही उमेदवार उभे केलेले आहेत, त्या लोकांना मतदान करायचं आहे.
तर आपण तुळजापूर तालुक्यामध्ये आहोत. कौल तर महाविकास आघाडीला आहे. तुळजापूर तालुक्यामध्ये फक्त राणा जगजितसिंह पाटलांनी कामं मंजूर दाखविले 5 वर्षापूर्वी, आणि आता तोंडावर निवडणुका आल्या त्यावेळेस नारळ फोडले, असं लोकांचं मत आहे. आणि हे मत असल्यामुळे या मताला लोक कंटाळून गेलेत.
आणि राणा जगजितसिंह पाटील यांना नाकारतेत. यावेळेसचं मतदान धीरज भैया पाटील यांनाच देण्यात येईल अशा पद्धतीचं जनतेचा कौल आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या 20 तारखेला मतदार ही जनता कोणत्या बाजूला झुकणार आहे आणि 23 तारखेला कोणता उमेदवार विजय होणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद तुळजापूरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.